नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे साठ रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे दहा रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत सात हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पंचवीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार वीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे दहा रुपये. पुढील पीक आहे चिंच. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे वीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.